अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगले इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, आपण सर्व स्वामींची मनापासून सेवा करतो, पण आयुष्यात काही अडचणी अशा येतात, काही प्रश्न असे असतात जे स्वामींची सेवा करून देखील सुटले जात नाहीत. आणि यावर महाराजांचं मत असतं की जे काही आपलं कर्म आहे, आपल्या मागे जो काही पितृदोष आहे त्यासाठी एकतर आपल्या हातात आहे आपण कर्म कसं करावं. आधी जे काही आपल्याकडून चुका झाल्या असतील मागच्या जन्मी म्हणा किंवा त्या आधीच्या जन्मामध्ये म्हणा, पण आत्ता तरी आपण चांगलं कर्म करू शकतो हे आपल्या हातात आहे. त्यामुळे आपण आता यापुढे चांगलं कर्म करायचं. दुसरा प्रश्न म्हणजे आपलं कोणतंही काम स्वामींची सेवा केली तरी सुटत नाही. खूप घरांना जे काही पितरांचा दोष लागलेला असतो त्यामुळे जास्त प्रमाणात संतती प्राप्त होत नाही आणि दुसरं म्हणजे पुत्रप्राप्ती होत नाही. पित्र नाराज झाले की ते शाप देतात आणि मग त्या कुळाचा पुढे कुळाचार होत नाही किंवा वंशवेल वाढत नाही. बऱ्याच घरांमध्ये मुलीच जन्माला येतात, काही तर घरांमध्ये अगदी दोन तीन भाऊ आहेत आणि त्यांना एकालाही मूलबाळ नाही आहे, मग त्यांना दत्तक मूल घ्यावं लागतं, हे असं करावं लागतं. कारण या घराण्यांना एक खूप मोठा खडतर पितृदोष लागलेला असतो आणि पितृदोषासाठी आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करावी लागते. त्याचबरोबर आपल्या मागे जर काही साडेसाती असेल तर आपण अमावस्येच्या मुहूर्तावरती साडेसाती आणि पितृदोषासाठी जर सेवा केल्या तर आपल्या पितरांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि साडेसातीमधून आपली शनिदेव मुक्तता करतात. तर सहा जून या दिवशी आहे गुरुवार. आपल्या सर्वांच्या आवडीचा वार म्हणजे गुरुवार, आपल्या गुरूंचा वार आहे आणि या दिवशी अमावस्या आहे. तर दर्शभावुका अमावस्या आणि शैनेश्वर जयंती म्हणजेच शनिदेवांचा अमावस्येला जन्म झालेला आहे, तर तीच ही शैनेश्वर जयंती आहे सहा जूनला. या दिवशी ज्या कोणाला पितृदोषाने खूप काही ग्रासलेलं आहे आणि शनीची भयंकर साडेसाती मागे लागलेली आहे, प्रत्येकाला जीवनात जन्माला आल्यानंतर साडेसातीला सामोरं जावंच लागतं, हे प्रत्येकाच्या कुंडलीत लिहिलेलं असतं. तर काहींची एक अडीच वर्षांची साडेसाती असते, काहींना साडेतीन वर्षांसाठी, आणि एखाद्या व्यक्तीला तर असं असतं की कायम पाच वर्षासाठी एकदा साडेसाती येते, नंतर मग कालांतराने अडीच वर्षांनी म्हणजे साडेसातीचा साडेसात वर्षांचा हा काळ असतो. तर जे असे लोक असतील किंवा जर तुमचं कुठलं काम होत नाही तर समजून जा पितृदोष आहे, साडेसाती आहे, मग तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता आज मी तुम्हाला शैनेश्वर जयंतीपासून म्हणजेच ही जी दर्शभावुका अमावस्या आहे या अमावस्येपासून सात अमावस्या तुम्हाला हा उपाय, ही सेवा करायची आहे. आता तुम्ही हे सुरू केल्यानंतर एक पुढच्या अमावस्येला किंवा त्या पुढील एखाद्या अमावस्येला जर काही ताईंना मासिक धर्म आला तर तुम्हाला जे काही ते व्रत सांगितलं जाईल ते करावं लागेल. बाकी सेवा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि ती अमावस्या तुम्ही गृहीत धरायची नाही, त्यानंतरची तुम्हाला काउंट करायची आहे. एकूण अशा तुम्हाला फक्त सात अमावस्या हा एक उपाय करायचा आहे. यामुळे तुमचा खडतर पितृदोष कमी होईल. आणि खूप ताईंना मी आधी सांगितलेलं आहे की तुम्हाला बाहेरील बाधा आहे किंवा साडेसाती आहे, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ शेअर करते स्वामींच्या आज्ञेवरून. तर भक्त हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि शनिदेवाय नमः असे लिहायचे आहे. तर भक्त हो, शनिदेवाची कृपा होण्यासाठी आपल्याला शैनेश्वर जयंतीपासून हे व्रत सुरू करायचं आहे. आता माझ्या ज्या ताईंना आत्ता शैनेश्वर जयंती म्हणजे सहा जूनला जर मासिक धर्म असेल किंवा काही कारणास्तव तुम्हाला ही सेवा आणि हा उपाय करता येणार नाही तर तुम्ही त्या पुढील अमावस्येपासून सुरू करू शकता. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचे याचे काही नियम आहेत. पहिला नियम असा आहे, तुम्हाला कोणाच्या घरचं खायला जमणार नाही. म्हणजे ही अमावस्येपासून तुम्ही सात अमावस्येपर्यंत कोणाच्या घरचं खायचं नाही, म्हणजे एक सात आठ महिने तुम्हाला इतरांच्या घरचं खायचं नाही, पाणी प्यायचं नाही. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही माहेरी जातो किंवा मग पाहुण्यांकडे अचानक जावं लागलं तर काय करावं? आणि जर तुम्हाला तशी वेळ आली तर मग तुम्हाला माहेरचं खायला चालेल आणि इतर पाहुण्यांच्या घरी तुम्हाला खाताना एक वेळा श्री स्वामी समर्थ एक माळ जप करावा लागेल आणि गायत्री मातेचा एक माळ जप करावा लागेल. त्याचबरोबर माहेरचं हे परान्न नसतं. जरी आपण लग्न होऊन सासरी गेलो आणि ते आपलं घर झालं तरी आपण ज्या घरी ज्या माता पित्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे तेच आपलं आधीचं घर असतं. त्यामुळे माहेरचं खायला कुठलाही संकोच मनात आणायचा नाही. त्याचबरोबर मासिक धर्म आल्यास हे व्रत स्किप करायचं आहे. आणि महत्त्वाचा एक नियम, अमावस्येला कोणाच्या घरचं खायचं नाही, कुठेही जायचं नाही, हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. पण ज्या ताईंना व्यवसाय किंवा नोकरीनिमित्त बाहेर जावं लागतं, कृपया त्यांनी स्वतःच घरून आपला डबा टिफिन जो काही आहे तो घेऊन जावं, पाणी घेऊन जावं. बाहेरचं जर तुम्ही खाल्लं अमावस्येला तर तुम्हाला त्यांचेसुद्धा जे दोष असतील, पितरांचे म्हणा किंवा इतर त्यांच्या मागे काही दोष असतील तर ते तुम्हाला लागले जातात आणि म्हणूनच मग आपण स्वामींची सेवा करून देखील आपल्याला लवकर फळ मिळत नाही. तर हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, शैनेश्वर जयंती म्हणजे या अमावस्येपासून हे व्रत सुरू करायचं आहे, पण अडचण असल्यास पुढच्या अमावस्येपासून सुरू करा. मी वारंवार सांगते कारण मग खूप सगळ्या माझ्या ताईंच्या लक्षात बसत नाही आणि कमेंट्समध्ये मग खूप सगळ्या कमेंट्स येतात, त्यामुळे तर सहा तारखेला आहे गुरुवार, अमावस्या प्रारंभ होणार आहे बुधवारी पाच जूनला, म्हणजेच सायंकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी. तर एक सायंकाळी ही अमावस्येला सुरुवात होत आहे आणि गुरुवारी सहा जूनला अमावस्या संपणार आहे सायंकाळी सहा वाजता. तर पूर्ण गुरुवारी एक दिवसभर ही अमावस्या आहे आणि आपल्याला सकाळी उठल्याबरोबर गुरुवारी सूर्योदयाच्या आधीच जरा उठून आंघोळ वगैरे करायची आहे आणि सूर्योदय होण्याबरोबर तुम्हाला एका तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे. तांब्या आपला देवपूजेचा जे जो तांब्याचा असतो तोच तांब्याचा तांब्या घ्या, नसेल तर स्टीलचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर दूध घालायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ घालायचे आहेत. टेरेसवरती जाऊन किंवा मग तुम्ही बाल्कनीमधून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता बघा, उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्याने काय होईल, आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल. जे काही पितरांचा दोष लागलेला आहे, दिवसभर अमावस्या असल्यामुळे सूर्यदेवाच्या कृपेने आपला हा दोष कमी होईल. आणि सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला तिथे विनंती करायची आहे, हे सूर्यदेवा, माझ्या मागे अशा अडचणी आहेत, मग तुमच्या अडचणी तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आणि हे देवा, मी स्वामी महाराजांच्या आज्ञेवरून ही सेवा करत आहे, तरी देखील तुम्ही माझ्या या सेवेला म्हणजे माझी सेवा तुम्ही पावन करून घ्या किंवा मग तुम्ही या सेवेचं फळ लवकर द्या, अशी एक तुमच्या मनातून छान प्रार्थना करा. देवाला तुमचं नाव सांगा, तुमची अडचण सांगा आणि देवा माझ्या मागे साडेसाती आहे, पितरांचा दोष आहे, मी खूप म्हणजे स्वामींची सेवा करून देखील प्रश्न सुटत नाही, तर तुम्हीच आता मला या संकटातून सोडवा. कारण सूर्यांचेच पुत्र हे शनिदेव आहेत, त्याबरोबर त्यामुळे सकाळी उठल्या उठल्याच सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. इतर वेळी मी तुम्हाला सांगत असते अमावस्येला मध्यान्ह काळात म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये आपण देत असतो, पण ही शैनेश्वर जयंती खूप महत्त्वाची आहे पितरांच्या आपल्याला सेवेसाठी आणि जे काही शनीची साडेसाती आहे यासाठी सुद्धा. तर सकाळी अर्घ्य देताना तुम्हाला आधी इच्छा सांगायची, त्यानंतर जे तांब्यातील पाणी आहे ते तुम्हाला खाली सोडताना सूर्यदेवाकडे पाहायचं आहे. खाली सोडताना खाली एक तुम्हाला टब किंवा बकेट ठेवायची आहे. हे पाणी आपल्याला पायंदळी जाऊ द्यायचं नाही किंवा पायाने ते ओलांडायचं नाही आहे, त्यामुळे एक बकेट ठेवा. नंतर हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीला टाकून द्या, तुळशीचं झाड सोडून इतर झाडांना टाकून द्या. तर इथे तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं अकरा वेळा मंत्र म्हणून ते पूर्ण पाणी तुम्हाला त्या बकेट किंवा टपमध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. आता एक सकाळची ही सेवा झाली. त्यानंतर आपली देवपूजा इतर कामे करायची आहेत. तर देवपूजा करत असताना स्वामी महाराजांना या दिवशी अभिषेक करायचा आहे आणि गुरुवारी तर प्रत्येक घरात महाराजांचा अभिषेक व्हायला पाहिजे, तसा तर दररोज व्हायला पाहिजे, पण आता धकाधकीच्या या काळामध्ये महिलांकडे पुष्कळसा वेळ नाही आहे. आता मी तर शक्यतो दररोज करण्याचा प्रयत्न करते, माझा असतोच, एखाद वेळेस नाही होत पण असतोच. महाराजांचा अभिषेक केल्याने खरंच मला खूप छान अनुभव आलेले आहेत. त्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असते, छोटंसं शिवलिंग, बऱ्याच जणांकडे पितळेचं असतं किंवा बऱ्याच जणांकडे वेगवेगळे शिवलिंग असतात. तर हे शिवलिंग तुम्हाला एका तामणात घेऊन त्याला आधी तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एक थोड्या पाण्यामध्ये म्हणजे अगदी एक वाटीभर पाण्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत आणि त्याने देखील तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मग पिंड स्वच्छ पुसून घ्यायचं शिवलिंग आणि जिथे आपण देव देवघरात ठेवतो त्या जागी तुम्हाला ते ठेवून तुम्हाला दोन प्रकारच्या शिवामूठ या महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. हा उपाय तुम्ही एखाद्या शिवमंदिरात जाऊन देखील करू शकता किंवा मग घरीसुद्धा करू शकता. तर तुम्हाला एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि शिवलिंगावरती ही शिवामूठ अर्पण करायची आहे. ही शिवामूठ सोडत असताना तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र, आणि हे शिवशंभू महादेवा, मी स्वामींच्या आज्ञेवरून ही सेवा करत आहे, माझ्या मागे पितृदोष आहे, माझ्या मागे शनीची साडेसाती आहे आणि माझ्या मागील या अडचणी लवकरात लवकर शिवशंभू शंकरा तुम्ही सोडवाव्या. हे भोळ्या महादेवा, तुम्ही लवकरात लवकर भक्तांची इच्छा पूर्ण करता, कारण शंभू महादेव हे खरंच खूप भोळे आहेत, त्यामुळे त्यांना अशी तुम्ही प्रार्थना करा आणि हा उपाय खरंच खूप श्रद्धेने करा. काळे तीळ सगळे अर्पण करा आणि तुमची इच्छा सांगा. मूलबाळ होत नाही अशा खूप कमेंट्स असतात, म्हणून मी वारंवार तेच उच्चार करते. आणि पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे किंवा या व्यतिरिक्त जी अडचण असेल त्यासाठी. काळे तीळ वाहून झाल्यानंतर तुमच्या आसपास जर कुठे पांढऱ्या रुईचं फूल मिळालं तर ते एक फूल तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. हा उपाय पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती किंवा मग पती पत्नीत वाद होत असतील त्यासाठी किंवा मग विवाह जमत नसेल, नोकरी, आजारी व्यक्तींसाठी, जमिनीचे वाद असतील तर कशासाठीही तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. आणि जर तुम्हाला शिवमंदिरात जाऊन करायला जमत असेल तर आवर्जून करा. त्यामुळे खरंच तुम्हाला नव्याण्णव टक्के लवकरात लवकर पितृदोषातून तुमची मुक्तता होईल.
आता सकाळी सकाळी पूजेनंतर तुम्हाला एक संकल्प करायचा आहे. या दिवशी तुम्हाला अमावस्येचं सात अमावस्या व्रत करायचं आहे. आता हे व्रत कसं करायचं आहे, संकल्प करताना एक ताम्हण घ्या आणि एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचा घ्या, उजव्या हातामध्ये तीन चमचे पाणी घ्या, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक फूल ठेवायचं आहे आणि स्वामी महाराजांना, शनिदेवांना आठवायचं आहे. जे तुमचे समस्त पितर आहेत त्यांना तुम्हाला आठवायचं आहे. म्हणजे महिलांनी सासरच्या माहेरच्या पितरांची नावे घ्या. पुरुष जर करणार असतील स्वामी भक्त दादा तर त्यांनी त्यांच्या फक्त तुमच्या तुम्हीच कुळाचे नावं घ्या, म्हणजे आजी आजोबा जे कोणी तुमचे काका काकू असतील असे. तर सर्व पितरांना आपल्याला एक मनापासून प्रार्थना करायची आहे आणि म्हणायचं आहे की मी स्वामींच्या आज्ञेवरून हे अमावस्येचं सात अमावस्या व्रत करणार आहे. पितरांनो, खास तुमच्यासाठी मी उपवास धरणार आहे. हे शनिदेवा, हा उपवास खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही आणि माझे पितर मिळून मला लवकरात लवकर म्हणजे सद्गती प्राप्त करा. माझे जे काही अडलेली कामे आहेत, माझ्या इच्छा पूर्ण होत नाहीत त्या पूर्ण होऊ द्या. अशी प्रार्थना करून हातातील पाणी ताम्हणात सोडून द्या आणि नंतर मग ताम्हणातील पाणी झाडाच्या कुंडीला टाकून द्या. या पद्धतीने तुम्हाला सात अमावस्या व्रत करायचं आहे. कडक उपवास करायचा नाही. माझ्या खूप सगळ्या ताईंना लहान मुले आहेत, काही माझ्या ताई प्रेग्नेंट असताना सुद्धा पितृदोषातून मुक्तता होऊन पुत्रप्राप्तीसाठी त्या खूप सगळ्या सेवा करत असतात. तर मग त्यामुळे तुम्ही हे अमावस्येचं व्रत करताना दिवसभर तुम्ही श साबुदाणा खिचडी किंवा जे काही उपवासाचे पदार्थ असतात, फळे, दूध घेऊ शकतात आणि इतर उपवासाचे पदार्थसुद्धा खाऊ शकतात. त्याचबरोबर हे व्रत तुम्हाला दुपारी सोडायला चालणार नाही. सायंकाळीच एक आठच्या नंतर किंवा मग सातच्या नंतर जरी तुम्ही उपवास सोडला तरीसुद्धा तुम्हाला चालेल, पण दिवसभर तुम्हाला फळे फराळ करूनच हे व्रत करायचं आहे. आता तुम्हाला सायंकाळी एक उपाय करायचा आहे. पाच वाजल्याच्या नंतर तुम्हाला तीन नैवेद्य बनवून ठेवायचे आहेत आणि एक बरोबर साडेसहा नंतरच तुम्हाला ही पूजा करायची आहे. म्हणजे साडेसहाच्या आधी तुमच्याकडे तीन नैवेद्य तयार पाहिजेत. तर थोडंसं गव्हाचं पीठ भिजवा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. त्याच्या तीन तुम्हाला पोळ्या म्हणजे चपात्या बनवायच्या आहेत. चपातीला तुम्ही तेल तूप लावू शकता. त्याचबरोबर यावरती ठेवण्यासाठी आपल्याला थोडासा भात लागणार आहे, तो तुम्हाला सेपरेट अगदी थोडासा भात बिना मिठाचा बनवायचा आहे आणि हा भात तुम्हाला फक्त या तीन नैवेद्यावर ठेवण्यासाठी वापरायचा आहे. आपल्याला घरामध्ये जेवणासाठी जो काही आपण डाळ भात बनवत असतो, वरण भात, तर तो तुम्ही सेपरेट दुसरा लावू शकता, पण नैवेद्यासाठी बिना मिठाचा थोडासा बनवून घ्या आणि जी काही घरामध्ये भाजी बनवली जाईल संध्याकाळी जेवणासाठी ती थोडीशी टाका, पण चपाती आणि भात फक्त हे याच नैवेद्यासाठी थोडंसं सेपरेट बनवायचं आहे.
असा नैवेद्य बनवून घ्या. त्यानंतर त्या नैवेद्याला तुम्हाला हळदी कुंकू थोडंसं साईडला लावून घ्यायचं आहे आणि तीन नैवेद्य तीन छोट्या छोट्या ताटांमध्ये ठेवून घ्या. त्यानंतर तीन अगरबत्ती तुम्हाला सेपरेट पेटवून घ्यायच्या आहेत आणि हा उपाय देवघराच्या थोडा साईडला करायचा आहे, देवांसमोर आपल्याला करायचा नाही. हा उपाय करत असताना तुमचं जे तोंड आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं आहे. त्याच दिशेला आपले सर्व पित्र असतात, तर तिकडेच तुम्हाला तोंड करून तीन अगरबत्ती तीनही नैवेद्यावरून तुम्हाला गोल आकारामध्ये ओवाळून घ्यायच्या आहेत. आता या तीन अगरबत्ती ब्रह्म विष्णू महेश आपल्या गुरुदेव दत्तांच्या आहेत. त्याचबरोबर आपला जे काही भूतकाळ आहे, वर्तमान काळ आहे आणि आपला भविष्यकाळ आहे, या आपल्या तीनही काळांसाठी आहे. आपले जे काही पूर्वज आहेत त्यांच्यासाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या पुढील पिढीसाठी, म्हणजेच आपल्याला आपल्या पूर्वजांनी सद्गती प्राप्त करून द्यावी आणि पुढील पिढीला जो काही पितृदोष असेल त्याचं कुठलंही सावट त्या पुढच्या पिढीवर पडू नये किंवा आपल्याला त्रास होऊ नये, यासाठी या तीन अगरबत्ती खूप महत्त्वाच्या आहेत. गोल आकारामध्ये ओवाळून घ्यायच्या आहेत आणि एक साईडला तुम्हाला त्या पितरांच्या नावाने लावायच्या आहेत आणि तुमच्या पितरांना तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे, पितरांची नावे घ्यायची आहे. शनिदेवांचं सुद्धा इथे आपल्याला नाव घ्यायचं आहे. हे शनिदेवा, आज शैनेश्वर जयंतीपासून या व्रताला सुरुवात करत आहे. देवांचे देव भगवान विष्णू देवा, मला माझ्या पितृदोषातून मुक्तता मिळू द्या, माझ्या पितरांना सद्गती प्राप्त करा, माझ्या पितरांना कुठलाही त्रास होऊ देऊ नका, त्यांच्यासाठी मी हे सात अमावस्या व्रत करणार आहे. खास आज त्यांच्यासाठी पूजा केलेली आहे. अशी एक आपण विनंती केली तर भगवान विष्णुदेवांना सुद्धा वाटत असतं की आपण आपल्या पूर्वजांना विसरलो नाही आहोत, त्यांच्यासाठी आपण सेवा केलेली आहे आणि ते देखील आपले पितर जे आहेत ते सर्व पाहत असतात, आपल्या आसपास असतात आणि मग त्यांचं जे काही वारं आहे ते आपल्या आसपास असतं, त्या वाऱ्याला हे सर्व काही त्यांच्या त्या आत्म्याला, त्या जीवाला हे कळत असतं आणि मग ते आपल्याला आशीर्वाद देऊन तृप्त मनाने निघून जातात. तर त्यासाठी हे तुम्हाला साडेसहा ते साडेसात याच वेळेमध्येही तुम्हाला पूजा करायची आहे. सहाच्या नंतर केली तुम्ही साडेसातपर्यंत तरी देखील चालेल, कारण या काळामध्ये आपल्या पितरांची जाण्याची वेळ असते आणि ते वाट पाहत असतात की आता माझ्यासाठी काय केलेलं आहे, माझ्यासाठी काही जेवायला दिलेलं आहे का, त्यासाठी असं करायचं आहे. आता तीन नैवेद्यातील एका नैवेद्यावरती तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. हा नैवेद्य असणार आहे आपल्या पितरांसाठी. एक नैवेद्य तुम्हाला पितरांचा छतावर ठेवायचा आहे, एक नैवेद्य तुम्हाला गाईला चारायचा आहे आणि एक नैवेद्य स्वतः तुम्ही पती पत्नीने ग्रहण करायचा आहे. हा उपाय आवर्जून करा. मी सुद्धा आता उद्याच्या शनिवारपासून म्हणजे शैनेश्वर जयंतीपासून पुन्हा हे व्रत करणार आहे. आधीसुद्धा माझं अमावस्येचं कंटिन्यू एक तीन वर्षापासूनचं व्रत चालूच होतं, पण आता इथे जसं आपण थोडीशी वेगळे चेंज केले स्वामींच्या आज्ञेनुसार, तसंच आता मी सुद्धा करणार आहे सहा जून शैनेश्वर जयंतीपासून.
आता या तीनही नैवेद्याभोवती अगरबत्ती ओवळल्यानंतर तुम्हाला थोडं पाणी फिरवायचं आहे आणि जसं आधी सांगितलं, एक नैवेद्य तुम्हाला छतावर ठेवायचा आहे, एक नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्हाला गाईला चौ चारायचा आहे आणि आदल्याच दिवशी संध्याकाळी आपल्याला अमावस्येच्या दिवशी स्वतः पतीपत्नीने एक नैवेद्य ग्रहण करायचं आहे. या पद्धतीने हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे ही सर्व पूजा झाल्यानंतर जेवणाआधी तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र हे वाचायचंच आहे. आता तुमच्याकडे नित्यसेवा ग्रंथ जे पुस्तक आहे हे जर नसेल तर मग तुम्ही गुगलला सर्च करा पितृस्तुती स्तोत्रम, तिथे तुम्हाला मिळून जाईल. नसेल वाचता येत तर यूट्यूबला सर्च करा, तुम्ही ऐका, ऐकलं तरी चालेल. आणि ही सर्व सेवा झाल्यानंतर ज्या तीन अगरबत्ती आपण लावलेल्या आहेत त्या अर्धवटच जळलेल्या असतील आणि अर्ध्या राहिलेल्या तुम्हाला बाहेर तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीत लावू शकता किंवा घरात त्या ठिकाणी सुद्धा राहून देऊ शकता. पण जो काही त्याचा अंगारा खाली पडलेला असतो तो तुम्हाला सर्व काही एकत्र करून दक्षिण दिशेला तो फुंकून टाकायचा आहे. तुमच्या घरामध्ये सगळीकडे थोडा थोडा फुंकायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील वाईट बाधा, कोणी तुम्हाला त्रास देत असेल, करणी करण्याचा प्रयत्न करत असेल, केलेली असेल, जे काही असेल तर ते सर्व काही दोष आपल्या घरातून निघून जातील. त्यामुळे हा उपाय आवर्जून करा. आणि पितरांसाठी तुम्हाला सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. इथे तुम्हाला तेल मोहरीचंच वापरायचं आहे आणि दिव्याची जी वात आहे, जे दिशा आहे ही दक्षिणेकडे करायची आहे आणि पितरांचं नाव घेऊन हा दिवा लावायचा आहे. तर हे व्रत खरंच खूप महत्त्वाचं आहे. मी सुद्धा मला खूप पितृदोष आहे आणि त्यामुळे पितरांच्या दोषातून मुक्तता व्हावी किंवा मग जे काही आपल्याला इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मला माझ्या गाणगापूरच्या महाराजांनी हे व्रत सांगितलं होतं. मी आधीसुद्धा व्हिडिओ शेअर केला होता, पण आता स्वामी महाराजांच्या थोड आज्ञेवरून थोडीशी यामध्ये आपण सुधारणा केलेली आहे, जास्तीत जास्त लवकर आपल्याला अनुभव यावा त्यासाठी. तर सर्वांनी हे अमावस्येचं व्रत नक्कीच करा, म्हणजे तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. आणि जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंट्समध्ये नक्कीच विचारा. व्रत करण्याआधी तुमच्या सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तरे दिले जातील. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर भक्तांना पुढे जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील स्वामी महाराजांचे नवनवीन संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामी महाराजांची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी, शनिदेवांचरणी आणि समस्त सर्व पितरांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री शैनेश्वराय नमः.